देण्यासाठी इथे उपस्थित झाले तरी पूर्व आणि पश्चिम भागाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आणि शब्द सुमनांना टाळ्या वाजून इथं स्वागत करण्यात येत आहे.
सर्व संघटनांनी एकत्र येऊन या पाण्यासाठी आपण एकत्र लढा हा उभा केला पाहिजे आणि आपल्या हक्काचं पाणी आपल्याला या लोकांसाठी, या शेतकऱ्यांसाठी मिळवून दिलंच पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि आपण इथून पुढे एकत्र येऊन हा लढा आणि संघर्ष उभा करू, हीच आज मी या ठिकाणी सांगतो.
तो माणूस ही इथं सक्सेस आहे आणि जर आम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर आमच्या मेंदूला चालना देऊन त्याला जागं करावं लागेल आणि जागं केलेला मेंदू कोणाच्या समोर नतमस्तक होत नसतो. त्यामुळं आपण आपला मेंदू जागा ठेवूया आणि कोणासमोर नतमस्तक न होता आपली पाण्याची लढाई ताकदीनं लढूया. यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढंच आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. सर्व 30 गावातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आणि पाण्यासाठी टहू फोडणारे सर्व शेतकरी बंधूंनो, खरं तर आत्ता स्वप्नीलनं आपल्या भाषणातनं याचं विश्लेषण केलेलं आहे, पण याही पुढे जाऊन सांगेल, हे सगळी ही प्राप्त परिस्थिती कधी बदलणार आहे, या प्राप्त परिस्थितीला उत्तर कधी मिळणार आहे आणि या उत्तरातून तुम्ही तुमचा न्याय कसा मिळवून घेणार आहे, ही खऱ्या अर्थानं हा प्रश्न तुमच्या आणि माझ्यासमोर उभा आहे. आपल्याला या परिस्थितीला उत्तर द्यायचं असेल, या परिस्थितीतून बाहेर यायचं असेल आणि तालुका वाचवायचा असेल तर आपल्याला एक नवं आंदोलन उभं करावं लागेल, जे आंदोलन सामान्य शेतकऱ्याचं असेल, कष्टकऱ्याचं असेल आणि या वाई तालुक्यातील माझ्या आया बहिणींचं आणि नागरिकांचं असलं पाहिजे. आज आपण जर बारकाईनं पाहिलं तर आपल्याकडे जललक्ष्मी, कौटिक योजना आहे, अनेक योजना आहेत, दोन डावे उजवे कॅनल आहेत, पण डाव्या उजव्या कॅनलची परिस्थिती आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. पाणी जातं कुठं, येतं येतं कुठं, हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. मात्र आपण माणसं ज्या वेळेला ह्याचा वापर करायचा आहे, ज्या वेळेला इथं डोकं वापरायचं आहे, त्यावेळेला आपण आपलं डोकं कुठेतरी घाण ठेवतो आणि घाण ठेवलेली मस्तकं कधी विकसित होत नसतात आणि नेमकं आपण अविकसित राहतो आणि अविकसित राहिल्या वेळ निघून गेला आपण बोंबाबोंब करतो. वेळ निघून न जात देता योग्य वेळी आपण आपलं मत मांडलं पाहिजे, आपलं झोपलेलं मस्तक जागं केलं पाहिजे आणि जागं केलेल्या मस्तकाला सरळ सरळ रेषेत नेऊन त्याला योग्य वापर केला पाहिजे आणि योग्य वेळी जर त्याचा योग्य वापर केला तर ही वेळ कदाचित आपल्या येणार नाही. आपल्या पुढाऱ्यांना कुठं काय घडतं हे आम्हाला माहीत नाही, कोण कुठं बसला हे आम्हाला माहीत आहे, विधानसभेत आपला नंबर किती आहे हे आम्हाला माहीत नाही, विधानसभेमध्ये आमची मागणी काय हेही आम्हाला माहीत नाही, आमचा विकास कुठं थांबला आहे हेही आम्हाला माहीत नाही. निव्वळ आपण काय करतो आता यावर आज बोलणं काळाची गरज नाही. आता उद्याच्या 12-13 तारखेनंतर याच्यावर बाया बोलावं लागेल.
कुणाच्या दुकानातून मोबाईल चोरीला जातो, कुणाचे दागिने चोरीला जातात. मात्र वाई तालुक्याचं पोलीस प्रशासन सतर्क असल्यामुळं ह्या सर्व सर्व प्रकारच्या चोऱ्या शोधण्यामध्ये त्यांना यश मिळतं. पण ह्या सगळ्या चोऱ्यांपेक्षा सगळ्यात मोठी चोरी जर आज या वाई तालुक्यामध्ये होत असेल तर ती पाण्याची चोरी आहे असं मी समजतो. आपण पूर्व भागातील मंडळी आपल्या गावाच्या पाण्यासाठी इथं उपस्थित राहिलेला आहात. आज वाई तालुक्यामध्ये नवीमध्ये आज पाण्यासाठी जर आपल्या सर्वांना संघर्ष करावा लागत असेल तर ही या इतिहासातील सर्वाधिक शोकांतिक प्रसंग आहे, परिस्थिती आहे असं मी समजतो. मागच्या वेळी सुद्धा आपण सर्व मंडळींनी एक खूप मोठा मोर्चा काढला. त्या मोर्चानंतर खरं तर अपेक्षित होतं की आपला पाण्याचा प्रश्न तातडीनं मार्गी लागेल, मात्र तसं काही झालं नाही. आणि आज आपणा सर्वांना या लाक्षणिक उपोषणासाठी या ठिकाणी बसण्याची वेळ आलेली आहे. मागील 2 वर्षांपासून वाई तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत आहेत. आपल्या सर्वांना ज्ञात असेल की वाई आपल्या उपोषण स्थळाच्या शेजारीच पोलीस स्टेशन आहे.